नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. मुतखड्याच्या रुग्णांसाठी काही महत्त्वाच्या डायट टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, ज्या त्यांना मुतखडा होऊ नये म्हणून, मुतखडा त्रास असेल तर तो परत परत होऊ नये म्हणून पूर्ण बरा होण्यासाठी उपयोगी पडतील. तर यातली पहिली टिप आहे की पाणी पिणे, भरपूर पाणी पिणे. पाणी दिवसातून किती प्यायला हवं हे यावरचा एक वेगळा व्हिडिओ खाली लिंकमध्ये दिला आहे, तो तुम्ही परत त्याच्यावरचे सविस्तर बघा. साधारणतः पुरुष असाल तर तुम्ही एक 3.5 लिटरपर्यंत आणि स्त्रियांसाठी एक 3 लिटरपर्यंत हे एवढं पाणी पिणं हे आवश्यक आहे. काय खावं, मुतखडा असल्यास काय खावं आणि काय खाऊ नये यावरचेही दोन वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, ज्याची लिंक परत खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या व्यतिरिक्त आता काही डायट टिप्स आहेत. एक आहे कॅल्शियम. तर कॅल्शियम सप्लिमेंट्स हे मुतखड्याच्या रुग्णांनी कधीही घ्यायचे नाही. डॉक्टरांनी लिहून दिलं तर त्यांना सांगायचं की मला मुतखड्याचा त्रास आहे आणि कॅल्शियमच्या सप्लिमेंट्स टाळायच्या, याच्यामुळे मुतखड्याचा त्रास वाढू शकतो. कॅल्शियम स्टोन्स, ऑक्झलेट स्टोन्स हे तयार होऊ शकतात. प्रोटीन पावडर जर तुम्ही वापरत असाल आणि तुम्हाला मुतखड्याचा त्रास आहे तर ते तुम्हाला तातडीने बंद करायला हवी. उच्च प्रथिनं साधारणतः आपली रिक्वायरमेंट असते 1 ग्राम ते 2 ग्राम, तर 2 ग्रामच्या पुढे जाणार नाही. त्यातल्या त्यात जिम करणारी जी लोकं आहेत, बॉडी बिल्डर्स आहेत, त्यांच्यामध्ये मुतखड्याचे त्रास हे खूप कॉमन असतात. तर उच्च प्रथिने 1 ग्राम ते 1.5 ग्रामच्या वर प्रोटीन इंटेक जो आहे दिवसभराचा तो जाऊ द्यायचा नाही. सी, व्हिटॅमिन सीच्या गोळ्या, सी जीवनसत्वाच्या गोळ्या आणि मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या या मुतखड्याचा त्रास असलेल्या लोकांनी टाळायच्या आहेत, त्याच्यामुळे तुमचा त्रास वाढू शकतो. आणि मीठ हे एक्स्ट्रा टेबल सॉल्ट, हे मी आधीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलंय, परत सांगतोय की एक्स्ट्रा टेबल सॉल्ट म्हणजे जर जेवणामध्ये मीठ कमी असेल तर वरून मीठ कधीच घ्यायचं नाही. एवढे साधे नियम जरी पाळले तुम्ही, या डायटरी टिप्स पाळल्या तर किडनी स्टोन किंवा मुतखड्याच्या त्रासापासून तुम्ही दूर राहाल. धन्यवाद.